जुने शहरात पुन्हा आढळली गुफा. श्री जागेश्वर अंबिका संस्थान, जैन चौक, जुने शहर, अकोला येथे मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम सध्या सुरू आहे. या जीर्णोद्धाराच्या कामादरम्यान खोदकाम करताना मजुरांना यामध्ये एक मोठी गुफा आढळून आली. यावेळी मजुरांनी तत्काळ संस्थांच्या सचिवांना माहिती देऊन तेथे बोलावले. यावेळी सचिव व संस्थांचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिकांनी येऊन त्या गुफेची पाहणी केली. यावेळी परिसरातील नागरिक हे गुफा पाहण्यासाठी गर्दी करत आहे. जुने शहर हे एक गुफांचे स्थानच यावेळी दिसून येत आहे. याबाबत सचिव यांनी माहिती दिली.
मी योगेश शांडिल्य, जागेश्वर अंबिका संस्थांचा इथे सचिव म्हणून कार्यरत आहे. आज इथे मंदिराचे जीर्णोद्धाराचे कार्य सुरू असताना जेव्हा प्रारंभिक गड्डे खोदताना आज इथे अतिशय जुनं असं एक भुयार सापडलेलं आहे. सदर मंदिर हे अतिशय जुनं आणि जुने शहरातलं प्रख्यात मंदिर आहे आणि या मंदिराचं कार्य जेव्हा सुरू झालं तर आम्हाला असं अपेक्षित होतंच किंवा काही ना काही असं होईल, जे जीर्णोद्धाराचं कार्य करताना काही ना काही जुन्या वस्तू जे इतिहासकालीन आहे अशा गोष्टी काही ना काही भेटतील. तर आज प्रारंभाला इथे एक भुयार आणि एक मोठी विहीर जुनी इथे आम्हाला आढळून आलेली आहे.
पुरातन विभागाला वगैरे कोणाला माहिती दिली का?
नाही, अजून कोणत्याही विभागाला किंवा कोणाला माहिती दिली नाही, कारण हे सध्या 5 ते 10 मिनिटापूर्वीच हे भुयार आम्हाला दिसलेलं आहे. आम्ही इथल्या परिसरातील लोकांना आणि बाकी जनतेला माहीत होऊन राहिलेलं आहे. तसं तसं लोक इथे येऊन राहिले.
धन्यवाद.